Kolhapur जिल्ह्यातील दौलत सहकारी साखर कारखान्या या ठिकाणी त्यांच्या प्रशासनाने मोठी दडपशाही सुरू केलेली आहे आणि त्या दडपशाहीच्या विरोधामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व मी आणि माझे सहकारी करतो आहोत आणि आम्ही नेतृत्व करतो आहोत आणि कामगारांना एकजुटीने संघर्षामध्ये उतरवत आहोत. म्हणून त्या प्रशासनानं चिडून काही लोकांना चिथावणी दिली आणि काही लोकांनी मला फोनवरती धमक्या देत अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये आम्ही तुमच्याकडे बघून घेऊ वगैरे वगैरे प्रकारचे धमकी मला त्यांनी दिलेली आहे. ही अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे. मी गेली चाळीस वर्षे या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये, राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये याबद्दल तक्रार दाखल केलेली आहे आणि राजाराम पोलीस पोलीस स्टेशनचे अधिकारी याबद्दल तपास करत आहेत. त्या तपासातून काय निष्पन्न होतं ते आपण बघूया. आज इंडिया आघाडीच्या वतीनं सर्व इंडिया घटक पक्षाचे नेते आज कलेक्टरांना मोठ्या संख्येनं भेटले आणि त्यांनी देखील या बाबतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण झालं पाहिजे, कार्यकर्त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका घेतली.
अ, नेमका काय लढा सुरू आहे, कशा प्रकारे लढा सुरू आहे, नेमका काय लढा सुरू आहे, काय मागणी आहे?
त्यांची कामगारांची मागणी साधी आहे. कामगारांसाठी असणारे जे कायदे आहेत त्या कायद्यानुसार कारखाना चालला पाहिजे. कायद्या कामगारांची जी जुनी देणी राहिलेली आहे ती सर्व देणी त्यांनी दिली पाहिजे आणि कामगारांसाठी असलेला जो त्रिपक्षीय वेतन करार आहे त्या वेतन कराराची अंमलबजावणी झाली पाहिजे. एवढ्या तीनच साध्या मागण्या या कामगारांच्या आहेत आणि या मागण्या कामगार करतायत म्हणून दौलतचं प्रशासन आहे. आता अथर्व ट्रे इंटरट्रेड हे जे प्रशासन आहे हे प्रशासन कामगारांच्यावरती दडपशाही करत आहे.
उदय नारकर म्हणतायत की आम्हाला धमकी दिलेली आहे कारखान्याच्या वतीनं, काही जण आम्हाला मारण्याचा प्रयत्न करतात. नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
काय नाही साहेब, त्यांचा म्हणजे प्रश्न बघा, आम्ही त्यांना काय विचारला, फक्त ते आमचे आमचे सगळे म्हणजे तोडणी वाहतूक यंत्रणा आम्ही शेतकरी, त्या काय करायले की कामगारांना सगळ्या विटी धरून आमच्या मागण्या मान्य मान्य करा म्हणून कामगारांना. आणि आम्ही आता आम्ही यंत्रणा पूर्ण बीड भागातून आणलेल्या आहेत आणि जवळ जवळपास आमचे पंधरा वीस प्रत्येकाचे पंधरा वीस लाख पंधरा वीस लाख दोनशे आमची यंत्रणाचे बीड भागातून हजर झालेले आहेत आणि भागातले सर्व कारखाने चालू आहेत, चालू झालेले आहेत. आणि आम्ही किती दिवस वाट बघणार? आमच्या आता कोयते पळून जायला लागले, दोन दोन लाखाचे कोयते आहेत. आणि नारकर साहेबांना आम्ही एवढेच म्हटले की तुम्हीच पुढे आहात याच्यात आणि कारखाना सध्या सध्या तिथे चालू झाला पाहिजे उद्यापासून. ही धमकी झाली काय सांगा, तुम्हीच सांगा. म्हणजे उगी विनाकारण काहीतरी करून कुठल्या तरी ह्याच्यावरती साहेबांना हे बोला, त्यांच्यावरती बोला, काही एक नाही. आणि साहेबांनी पण त्यांच्या नऊ मागण्या मान्य केलेल्या आहेत, दोन मागण्या सध्या ते तीस चालू आहेत, त्या पण त्यातल्या अंशात मागण्या केलं मागण्या मान्य केलेल्या आहेत. तरी हे बघा, नारकर साहेबांना आमची एकच विनंती आहे, कुठल्या पोलीस स्टेशनला जाऊन आणि कुठे जाऊन आमच्यावर आमची बदनामी करत आहेत, त्यांना एवढीच आमची आमची सहनशक्ती पाहू नका चंदगडवाल्यांची, नाहीतर पुढचे परिणाम त्या नारकर साहेबांना आणि चौले साहेबांना भोगावे लागतील. आणि ते काही पैसे खाण्यासारखे आमचे तोडणी वाहतूकदारांचे सुद्धा त्यांनी पैसे साहेब खाल्लेले आहेत. तीन चार वर्षे झाली सात सातशे रुपये आमचे प्रत्येक दरांची संस्था करतो म्हणून त्या चौगले आणि जाधव साहेबांनी दोघांनी पण खाल्लेले आहेत. तरी ह्यांना एवढेच आमचा इशारा आहे की उद्यापासून आमचा कारखाना चालू झालेला झालेला पाहिजे, नंतर आमच्या चंदगड तालुक्याचा त्याने अंत पाहू नये शेतकऱ्यांचा, आमच्या तोडणी वाहतूकदारांचा, एवढीच आमची.
नमस्कार, मी विश्वनाथ ओळकर. तर मी एक वाहतूकदार पण आहे आणि एक शेतकरी पण आहे. आज माझा स्वतःचा दोनशे ते अडीचशे टन ऊस आहे. माझी आज दोन वाहनं या दौलत कारखान्याला करार करारानुसार ॲडव्हान्स करारानुसार कामाला आहेत. आता कामगारांनी जो संप केला आहे त्या संपामुळे एवढा नाहक त्रास, कारण काय झालं, टोळ्या आलेत, पावसात पावसाचं पावसामुळे तर भयानक नुकसान झालेलं आहे पहिलंच. आज आम्ही आमच्या स्वतःच्या घरातल्या आयांची बहिणींची सोनी गहाण ठेवून आज आम्ही ह्या टोळ्या दसऱ्यापासून तिथं राहून या टोळ्या आणलेल्या आहेत. आणि आता जर ह्या ऐन तोडणी चालू झाल्यानंतर त्या कामगारांनी संप जर संप पुकारल्यामुळे ह्या टोळ्यांची टोळ्यांची रखवाली कशी करायची हाच मोठा प्रश्न आम्हाला आता येऊन बसलाय. दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं की हे जे जिल्ह्याचे यांचे जे हे आहेत, आम्ही यांना युनियनच्या लोकांना विचारणा केली की तुम्ही हे सगळं मिटवा, मालकांना तुम्ही बसाने मिटवा, पण त्यांच्याकडनं असा कुठलाच पॉझिटिव्ह हे आला नाही की बाबा आम्ही मिटवतो किंवा हे करतो. वारंवार आम्हाला प्रशासन सांगते की आम्ही यांच्या मागण्या मान्य करायला तयार आहे, पण कोणतरी यांचे कोल्हापूरचे कोणतरी नारकर आणि चौगुले नावाचे दोन यांचे म्हणजे त्या युनिव्हर्सिटी संघटनेचे कोणतरी नेते आहेत, तर त्यांना वारंवार त्यांनाही फोन केल्यानंतर तेही काय म्हणतात की नाही आम्ही येतो मिटवतो, आणि दररोज वेगळे वेगळे व्हिडिओ प्रसारित करून आज आम्ही स्वतःला आम्हाला शेतकऱ्यांना आणि वाहतूकदारांना द्विधा मनस्थिती टाकलेली आहे. त्यामुळे आमची सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर हे मिटावं आणि हा कारखाना लवकरात लवकर चालवावा, तेच शेतकऱ्यांचं हित आहे. नसेल तर शेतकऱ्यांना आणि आम्हाला वाहतूकदारांना आता गळफास घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्यावेळी आम्ही आत्महत्या करेन त्यावेळी ह्या लोकांची नावं चिठ्ठीमध्ये लिहून ठेवून आम्ही आत्महत्या करणार, एवढंच सांगतो सर.